साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आजचा हा कार्यक्रम बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट तथा सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं हा सकाळच्या सत्रातला कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आपण सगळेजण यासाठी उपस्थित आहात. ही धम्म मिरवणूक सामाजिक समतेचा संदेश देण्यासाठी आहे. बुद्ध या जगाचे, या देशाचे सुपुत्र आहेत हे सांगण्यासाठी ही बुद्ध जयंती आहे. आणि म्हणून आपण सर्वजण या बुद्ध जयंतीमध्ये सर्वांनी या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचंय. समता सैनिक दल पुढे असेल, त्यानंतर भिक्खू संघ चालतील, त्यानंतर महिला चालतील, त्यानंतर उपासिका आणि आपण सगळे चालणार आहोत. तेव्हा आपण सगळ्यांनी चालायचं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. हॅलो, कृपया आपणा सर्वांस विनंती आहे की सर्वात आधी समता सैनिक दल प्लॅटून चालेल, त्याच्यामागे दोनच्या लाईन मध्ये भिक्खू संघ असेल आणि त्याच्या मागे आपण सर्व उपासक आणि उपासिकींनी दोनच्या लाईन मध्ये चालायचं आहे. हा, शिस्तीचं पालन करत चला, थोडस आपल्यासाठी दुसऱ्याला त्रास व्हायला नको, बरोबर आहे. दोनच्या लाईन मध्ये चाला, घोडका करू नका फक्त, बरोबर आहे, ठीक आहे. हॅलो, आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने हा जो काही मार्च पास चालतोय तो मार्च पास पूज्य भंते भिक्खू पयानंद आणि समता सैनिक दल जिल्हाध्यक्ष बालाजी आदमाने सर यांच्या नेतृत्वाखाली आज इथे संपन्न होत आहे. तरी आपण परमिशन घेऊन पुढे चालण्याचं करूया.
रामजी आंबेडकर समता सैनिक दल के आज के मार्च पास्ट पर पचपन मार्शल विद ऑफिसर हाजिर है सर. इस मार्च पास्ट को आगे बढ़ाने के लिए इजाजत चाहता हूँ सर. जय हिंद सर.
समता सैनिक दलाचा हा मार्च आज दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं पूजनीय भिक्खू संघासह ही धम्म रॅली बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं ही बुद्ध जयंती लातूर शहरामध्ये साजरी होत असून या धम्म रॅलीला प्रारंभ होत आहे. सर्वांच्या पुढे समता सैनिक दलाचा मार्च असेल, त्याच्या पाठीमाग भिक्खू संघ असेल दोन दोनच्या रांगेमध्ये, त्याच्या पाठीमाग उपासिका, त्याच्या पाठीमाग उपासकांची रांग असेल. कृपया रस्त्यामध्ये उभं न राहता आपण पुढे जावं. समता सैनिक दलाला रस्ता द्यावा. समोर उभ्या असलेल्या उपासकांना विनंती आहे, आपण बाजूला व्हावं, समता सैनिक दलाला पुढे जाऊ द्यावं. सर्वात पुढे समता सैनिक दल जाईल, त्याच्या पाठीमागे भिक्खू संघ राहील, त्यानंतर उपासिका असतील, त्यानंतर उपासकांनी दोन दोनच्या रांगेमध्ये उभं व्हायचे. पूजनीय भिक्खू संघ.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
समता सैनिक दलाच्या पाठीमाग भिक्खू संघ असेल, भिक्खू संघाच्या पाठीमाग महिला आणि महिलांच्या पाठीमाग उपासकांची रांग असेल, जे दोन दोनच्या लाईन मध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं. थोडं थांबा, थोडं थांबा. भिक्खू संघाची दोनची लाईन होत आहे, थांबा थोडं, या बाजूने गेलं. हे धम्म रॅली दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं ही धम्म रॅली निघालेली आहे.